Hello, hi, good morning. कशा आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर आज केलेली आहे फक्त आणि फक्त किचनसाठी शॉपिंग आणि ती शॉपिंग काय आहे हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण तुम्हाला पाहावा लागेल, स्किप न करता पूर्ण पहा. आणि मी काय काय शॉपिंग केलेली आहे हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण पाहायला मिळेल. आणि जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करते. आणि किचनसाठी किचनमध्ये लागणाऱ्या कोणकोणत्या वस्तू मी आहे हे सगळं तुम्हाला मी सविस्तर दाखवणार आहे आणि कोणत्या वस्तू त्या वस्तूमध्ये आपण रेसिपीसुद्धा करून पाहणार आहोत आणि त्या कशा निघतात, काय होतात हे संपूर्ण तुम्हाला व्हिडिओमार्फतच पाहायला मिळेल. आणि व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा आणि स्किप न करता पहा. चला तर मग जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करते आणि मी काय काय शॉपिंग केली हे तुम्हाला सविस्तर दाखवते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आणखी सांगा. आणि चला तर मग जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करते.
हे आहेत काचेचे ग्लास. मिस्टरांना खूप आवडतात काचेच्या ग्लासमध्ये पाणी प्यायला, म्हणून त्यांनी त्यांच्या आवडीनुसार त्यांनी काचेचे ग्लास आणलेले आहेत. आणि हा आणलेला आहे कपांचा सेट. रिसेंटली आत्ता माझ्याकडे केक करायचा होता, केक पात्र नव्हतं म्हणून मी केक पात्र पण घेतलेलं आहे. छोटासा असा इंग्लिश ब्लॅक ग्रे कलरचा ट्रे घेतलेला आहे आणि जो ट्रे आहे तो पण छान असा दडच आहे आणि खूप मस्त आहे आणि ग्लास शायनिंग आहे त्याला. खूप मस्त असा गोल्ड फिशचा हा ट्रे आहे आणि खूप छान याची क्वालिटी आहे. हे जे घेतलेलं आहे मी ते सगळं ऑफलाईन घेतलेलं आहे. आणि हे आहे डोसा तवा. मला डोसा तवा कधीपासूनच घ्यायचा होता. चला म्हटलं एकाच वेळेस शॉपमध्ये गेले हव्या त्या गोष्टी व्यवस्थित घेऊन येतो म्हणून डोसा तवा, आप्पे पात्र, केक पात्र, ग्लास सेट आणि कप सेट अशा बऱ्याच वस्तू घेतलेल्या आहे. आणि कांदा कटरसुद्धा घेतलेला होता. आता हे जे ग्लास आहेत हे छान असे रफ अँड टफवाले ग्लास आहे. संजीव कपूर प्रीमियम अशा प्रकारची ही काच आहे आणि जी ग्लास आहे ती खूप जड आहे आणि क्वालिटी जी आहे ती एक नंबर आहे. यावर तर संजीव कपूर जे शेफ आहे त्यांचा सिम्बॉल आहे आणि क्वालिटी मात्र खूप छान आहे. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर तुम्ही नक्कीच बाय करू शकता. आणि हा जो ग्लासचा सेट आहे तो आहे चारशे रुपयाचा. आणि आत्ता मी घेतलेलं आहे हे केकचं चौकोनी म्हणजे स्क्वेअरमध्ये हे जे केकचं भांडं घेतलेलं आहे, केक पा केक टीन घेतलेलं आहे. आणि लहान मुलांना घरचा केक खाऊ घालायला केव्हाही आठवण आली तर छान स्वतःच घरी बनवून गार्निश करून त्यांना आपण देऊ शकतो, म्हणून हा या आकाराचा मी ट्रे घेतलेला आहे. याच्यामध्ये गोल हार्टशेप वगैरे होते, पण याच्यामध्ये कसं सुंदर केक झाल्यानंतर याच्यामध्ये खूप छान दिसतो आणि हार्टशेप वगैरे हे आता बऱ्यापैकी कॉमन झालेले आहे. म्हणून मी हा जो टीन आहे मला मिळाला आहे वन फिफ्टीमध्ये म्हणजेच दीडशे रुपयाला. आणि क्वालिटी पण तशी छान आहे, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. मग मी घेतलेला आहे दिव्याचा हा कप सेट आणि कपची क्वालिटी एक नंबर आहे, खूप छान आहे. मी या अगोदर पण हे कप सेट घेतले आहे. हे आपण जसे वापराल तसे हे टिकतात.
आणि खाली पडल्यानंतर शक्यतो हा फुटत नाही, पण खूप जास्त उंचावरून पडला तर त्याची गॅरंटी आपण घेत नाही. पण जो हा कप सेट आहे तो खूप छान आहे आणि याची पण प्राईज तीनशे पंच्याण्णव रुपयाला आहे, म्हणजे साधारणतः चारशे रुपयाला. हा ऑरेंजचा जो आहे हा मी घेतलेला आहे आप्पे पात्र, ते पण खूप छान आहे. आता आप्पे पात्र घरात आल्यानंतर तर आपण ऑब्व्हियसली आप्पे करणारच आहोत आणि आप्पे कसे करायचे अशी जी प्रोसेस आहे मी तुम्हाला सगळी सविस्तर दाखवणारच आहे पुढे. आप्पे पात्र आहे हे लाईट वेट आहे आणि इझिली तुमचे आप्पे पात्र गॅसवर ठेवल्यानंतर अगदी दहा मिनिटात तुमचे आप्प्यां जे आप्पे आहे ते दहा मिनिटात तयार होतील. खूप असं लाईट वेट आहे आणि खूप पटकन याच्यामध्ये आप्पे तयार होतील असं तरी मला वाटतंय. आणि छान आहे, हलकं आहे, लाईट वेट आहे आणि याची जी क्वालिटी आहे ते सुद्धा खूप चांगली आहे. जर तुम्हाला बाय करायचं असेल तर तुम्ही नक्की करू शकता. मिळालेला आहे अदूच्या बड्डेला, म्हणून चला म्हटलं वापरूयात. पण आप्पे पात्र वगैरे छान आहे, दडच आहे आणि हे सुद्धा चारशे रुपयापर्यंत आलेलं आहे आणि क्वालिटी मात्र चांगली आहे. आणि यावर एक छान असं झाकण आहे, त्याला वरती पकडायसाठी एक छान असं ब पकडायलासुद्धा आहे. तुम्हाला जर बाय करायचं असेल तर तुम्ही नक्की करू शकता. आता याचा मी नट वगैरे फिट केलेला नाही आहे म्हणून हे हातातून पडतंय. आणि एक छोटासा स्पूनसुद्धा यासोबत दिलेला आहे, तुम्ही सहज अलगद आप तुमचे आप्पे जे आहे आणि काढू शकता. आणि या प्रकारचं आप्पेपात्र आहे हे. आणि हा जो तवा आहे हा ऑरेंज ऑरेंज कंपनीचा आहे आणि याची क्वालिटी पण छान आहे. अजून आप अजून तरी यावर काही बनवलेलं नाही आहे, कारण की मी तुमच्यासोबतच पॅकिंग ओपन करत आहे. आणि यासोबत दिलेली आहे त्याला वॉश करण्यासाठी एक स्क्रब आणि त्याला हँडल दिलेलं आहे पकडण्यासाठी. याची जी क्वालिटी आहे ती पण छान आहे. जर तुम्हाला बाय करायचं असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. ऑरेंज कंपनीचं बऱ्यापैकी रिझल्ट चांगला आहे. आणि हे आणलेले आहेत नाश्त्यासाठी काही प्लेट्स आणि ह्यासुद्धा मला मिळालेल्या आहे अदूच्या बड्डेला. आणि बऱ्याचशा वस्तू मला अदू अदूच्या बड्डेला मिळालेल्या आहेत, त्याची क्वालिटी पण छान आहे. आणि आता अदू जात असते स्कूलला आणि नवनवीन पदार्थ मुलांना टिफिनमध्ये द्यायचे असतात, म्हणून त्या हिशोबाने मला ह्या गिफ्ट मिळालेल्या आहेत. संसारात किचनमध्ये लागणाऱ्या बऱ्याचशा वस्तू मला इथे मिळाल्या आहेत आणि त्याची मला मत नक्की मदतच होते आहे. आता मी इथे घेतलेलं आहे गणेशचं वंडरफुल चॉपर आणि हे कांदा चॉपर आहे आणि याची क्वालिटी जी आहे ती खूप छान आहे. मी यूज केलेलं नाही आहे पण जे आहे ते खूप आहे. एक माझ्याकडे जुनं होतंच, त्याची पण क्वालिटी छान होती म्हणून मी हेच घेतलेलं आहे. आणि कलर पण छान आहे आणि जो काच आहे, जे बर्नर आहे ते पण छान आहे. ब्लेड पण एकदम रफ अँड टफ आहे. जर तुम्हाला हे जर घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की बाय करू शकता. जास्त महाग नाही आहे, वन एटीच आहे, म्हणजेच एकशे ऐंशी रुपयाला हे मला मिळालेलं आहे ऑफलाईन. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता.
मला करायचे आहे आप्पे, त्यासाठी मी चार वाटी जे आहे ते तांदूळ घेतलेले आहे. दोन वाट्या इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. दोन वाट्या मुगाची डाळ घेतल्यानंतर आपल्याला एक वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. उडदाची डाळ घेतल्यानंतर आपल्याला अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. हरभऱ्याची डाळ घेतल्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला हे स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल, आता पावसाळ्याचे दिवस आहे, लवकर जे पीठ आहे ते फर्मेट होत नाही, म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये मेथीचे दाणे टाकायचे आहे आणि सहा ते सात तासांसाठी हे पाणी टाकून भिजत ठेवायचे आहे. मेथी दाण्याने पीठ जे आहे ते लवकर फर्मेट होते आणि जो आप्पे पात्र आप्पे असतात किंवा मग डोसा असतो ते खूप छान असे स्पॉन्जी होतात, त्याला खूप छान अशी जाळी पडते, म्हणून मेथीदाणे शक्यतो टाकायला हवे. इथे जी डाळ इथे जी डाळ आहे ती आपल्या आता भिजलेली आहे सहा ते सात तासानंतर आणि आता मी ते मिक्सरला वाटून घेणार आहे. मिक्सरला छान असे बारीक करून घ्यायचे आहे आणि जे पाणी आहे त्याच पाण्याने आपल्याला हे डाळ बारीक करायचे, जेणेकरून जे आप्पे आहेत ते खूप स्पंजी होतात. हे पण एक टीप आहे. तुम्ही बघू शकता आपलं जे बॅटर आहे ते खूप छान असं फुललेलं आहे, फ्लफी झालेलं आहे आणि आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये इतकं छान बॅटर फुलणं तर फारच छानच गोष्ट आहे. त्याच्यामध्ये आता आपण टाकलेलं आहे मीठ चवीनुसार, तेल टाकलेलं आहे, मी थंड तेलसुद्धा टाकलेलं आहे आणि नंतर पुढे गरम तेलसुद्धा टाकणार आहे. आता जे आप्पे पात्रात आपण आप्पे करणार आहोत त्याच आप्पे पात्रामध्ये जे कोटिंग आहे ते खूप जास्त तेल टाकून गरम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये गरम कडकडीत तेल टाकलेलं आहे, जेणेकरून आप्पे जे आहे ते छान असे क्रंची होतील. जी वरची जी कवर आहे ते खूप क्रंची होते आणि आतला जो भाग आहे तो खूप सॉफ्ट होतो. आत्ता मी सगळे जे आप्पे आहे ते टाकून देणार आहे. आप्पे टाकल्यानंतर आपल्याला त्याला वरतून झाकण ठेवायचं आहे जे आपल्याला मिळालेलं आहे ते. इकडे आप्पे होईपर्यंत मी नारळ सोलून घेणार आहे आणि त्याची चटणी करायची आहे, म्हणून आता ते स काढलेलं आहे. इकडे आपले जे आप्पे आहे ते तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकताय वरतून छान असे क्रिस्पी झालेले आहे आणि आतून जो आहे आपले आप्पे ते खूप छान असे सॉफ्ट आहे. चटणी करण्यासाठी मी घेतलेले आहे खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक, शेंगदाणे आणि डाळ्या. इथे माझ्याकडे थोड्याशाच डाळ्या होत्या म्हणून थोड्याशाच डाळ्या घेतलेल्या आहे. आणि आता जे सगळं जे आपण साहित्य काढलेलं होतं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. पाणी टाकून आपल्याला ते बारीक करायचं आहे आणि चवीनुसार तुम्ही इथे मीठ आणि जिरंसुद्धा टाकू शकता. इथे छान असं पाणी टाकून आता बारीक करून घेणार आहे. आपल्याला छान असे फाईन पेस्ट करायची आहे आणि इकडे तेल तापवायला ठेवलेलं होतं, तेल कडकडीत झालेलं आहे. त्यामध्ये टाकलेली आहे मोहरी, जिरं आणि उडदाची डाळ, लाल मिर्च, कढीपत्ता आणि छान अशी कडकडीत फोडणी आपण टाकून दिलेली आहे चटणीवर. आणि आता सर्व करायला घेऊयात मस्त चटणी, आप्पे आणि गा बीटचा हलवा. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.